करू चालू. मी बाळासाहेब जाधव, पिशोर उपसरपंच. आज आपल्या पिशोर महावितरण कंपनीने जे प्रीपेड मीटर, पोस्टपेड मीटर, काही स्पॉट मीटर म्हणून काही नवीन मीटर बसवण्याचं काम सुरू केलं आहे. ते जे बारा हजार रुपयाचं मीटर आहे ते ग्राहकाच्या माथी पडणार आहे ते आणि ते मीटर बिलातून कट करणार आहे ते. आणि पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या लोकांनी त्यांना हाणून पाडलेली स्कीम बंद केलेली आहे. तर ते पिशोरमध्ये ते एम एस सी बीने चालू केली म्हणून आपण बंद केली तिथं.
पिशोर ग्रामपंचायतचा या स्कीमला सरासरी अ, स्पष्टपणे विरोध व्यक्त केला जात आहे.
स्पष्ट विरोध आहे ग्रामपंचायतचा, गावकऱ्यांचा. आपण ठराव घेतलेला आहे, आपल्या ग्रामपंचायतचा विरोध आहे त्यांना. आपण त्यांना अगोदर कळवलेलं सुद्धा आहे.
अ, म्हणजे आपल्या म्हणण्यानुसार सरळ सरळ ग्रा ग्राहकांना बारा हजार रुपयाचा भूदंड या मीटरद्वारे बसणार असून ओके.
बसणार आहे. हां. आणि ते जे जे म ते एम एस सी बी त्यांचे जे स्वतःचे काम आहे ते सोडून आता शासनाचे किंवा कोर्टाचे गाईडलाईन्स स ज्या D P D fuse D P त्याचे बॉक्स दुरुस्त, एअरबंच केबल, अजून त्याच्यानंतर बरेच काम बाकी ते केल्याशिवाय पुढचे कोणतेच कामं करू नये असं शासनाचे आणि कोर्टाचे गाईडलाईन्स आहे त्यांना.
जी आर असून सुद्धा एम एस सी बी मनमानी करत आहे असं.
मनमानी करत आहे. हां, मनमानी करत आहे. तर ते त्यासाठी आमचा याला विरोध. जोपर्यंत ते शासनाच्या आणि कोर्टाच्या गाईडनुसार गाईडलाईननुसार जे कामं करणार नाही ना, तोपर्यंत आम्ही बसू देणार नाही.
पिशोर गावातील नागरिकांना आपण सरळ सरळ अ, सोशल मीडियावरती आवाहन केलेलं आहे की मीटर बसवू नका आणि कुठल्याही प्रकारच्या जर काही अडचणी आल्यास ग्रामपंचायतशी संपर्क साधावा.
हो, आम्ही त्याचे वैयक्तिक सा ग्रामपंचायतबरोबर, आम्ही सदस्याबरोबर, उपसरपंच, सरपंच सगळ्याबरोबर संपर्क साधला. नाही.